Hi friends, welcome to my YouTube channel. आज आपण बनवणार आहोत हिरव्या टमाट्याचा ठेचा. त्यासाठी लागणारं साहित्य: 1 स्पून जिरे, 6-7 लसणाच्या पाकळ्या, 7-8 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि शेंगदाणे. आधी तर आपण शेंगदाणे मस्त भाजून घेऊयात. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊयात. आपले आता मस्त भाजलेत. आता त्यामध्ये आपण मिरच्या टाकूयात. ते लसूण टाकूयात. लसूण पण चांगला भाजून घेऊयात. सर्व भाजून घेतले. आता हे आपण साईडला काढून घेऊयात आणि मग ह्याच्यामध्ये टमाटे फ्राय करून घेऊयात. त्यामध्ये थोडंसं तेल टाकूयात. ठेवूयात म्हणजे टमाटे वाफले जातील. मस्त असे आता टमाटे आपले वाफले गेलेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये आधी भाजलेलं मिरची, शेंगदाणे आणि लसूण टाकूयात आणि परत एकदा मिक्स करून घेऊयात. मिक्सर जारमध्ये काढून घेऊयात. मस्त असं आपण आता मिक्सरमधून काढलेलं आहे, बघू शकता बारीक, नाही जास्त पण बारीक नाही, थोडंसं ओबडधोबडच पेस्ट करायची. आता आपण ह्याचा फोडणी देऊयात. तेल टाकून घेऊ आणि जिरे टाकूयात. मस्त जिरे आणि मोहरी तडतडले की आपण ती केलेली पेस्ट टमाट्याची टाकून घेऊयात. आता टाकून घेऊयात. मीठ टाकूयात चवीनुसार. मिक्स करून घेऊ. हळद टाकूयात अर्धा स्पून आणि आता मिक्स करू. बघू शकता मस्त असा हिरवा कलर आला आहे. आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तयार आहे आपला टमाटोचा ठेचा. बघू शकता मस्त असा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.